बातमी आहे निलंगा लातूरमधून. हे महाराष्ट्र शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन चालते आणि सर्व महापुरुषांनी देशासाठी, जगासाठी आणि मानवतेसाठी कल्याणकारी कार्य केल्याने तरुण पिढीला आदर्श असावा व त्यांच्या जयंती साजरी करून महापुरुषांना अभिवादन करावं यासाठी सर्व शासकीय व निम्न शासकीय कार्यालये येथे जयंती साजरी केली जाते. निलंगा येथे दुय्यम निबंधक कार्यालय वगळून सर्वच ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. दुर्दैव आपल्या निलंग्याचं की मागच्या वेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली नाही आणि आज दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळची दुपार झाली, 1 वाजले तरीही सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. सदरील दुय्यम निबंधक कार्यालयाचे प्रमुख अधिकारी गोविंद मचकटे हे दररोज दुपारी 3 ते 4 वाजता कार्यालयात येतात. वारंवार जनतेकडून ऐकण्यास असं मिळते. आज तर हद्दच झाली. सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करायला या दुय्यम निबंधक विभागाकडे वेळ नसेल तर फक्त मलाई खाण्यासाठी आणि घेण्यासाठीच वेळ आहे का, असा प्रश्न जनतेतून विचारला जातोय. तसेच संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. आता तरी मुद्रांक जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांच्यावर कारवाई करून कायमस्वरूपी अधिकारी देतील का, हा खरा प्रश्न आहे. पाहूया APN Maharashtra न्यूजचा स्टिंग ऑपरेशन पुराव्यासह. मुद्रांक जिल्हाधिकारी साहेब आणि उपजिल्हाधिकारी साहेब बघा आणि कारवाई करून जनतेला न्याय जरूर द्या.
नमस्कार, APN महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी असलम जारेकर. आज अत्यंत दुर्दैवी घटना प्रशासनाच्या वतीनं होत असताना मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. खरं तर आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त बघा आपण दुय्यम निबंधक कार्यालयाच्या माध्यमातून सर्वे क्रमांक 1 निलंगा या ठिकाणी कशा पद्धतीचे या ठिकाणी चुकारपणा आणि मजुरीपणा या ठिकाणी चालू आहे. म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती असताना शासकीय नियमावलीनुसार जयंती साजरी करायला पाहिजे होतं, परंतु आतापर्यंत झालेली नाही. आता जवळपास वेळ किती होतो तुम्हाला सर्व कार्यालय मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा असं होऊ नये की बाबा कुठेतरी केलो होतो आणि ही दाखवा. ही पूर्ण परिसर या ठिकाणी रिकामी आहे. या ठिकाणी कोणताही कर्मचारी कोणीही या ठिकाणी उपस्थित नाहीत. म्हणजे या ठिकाणी साजरी केली नाही. बघा, ही या ठिकाणी दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथंही कुठे नाही आहे. तुम्हाला आत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो मी. बघा, या ठिकाणी काही कर्मचारी या ठिकाणी काम करत असताना आपल्याला पाहायला मिळतात.
या ठिकाणी जे रजिस्ट्रार आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी स्वतः तिथं नाहीत. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीच्या या ठिकाणी कार्यालयामध्ये दोन कर्मचारी या ठिकाणी काम करताना पाहायला मिळतात. आता तुम्हाला दुसऱ्या बाजूला पाठीमागे घेऊन जातो. हे दाखवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी का झाली नाही किंवा का करत नाही असं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे की फक्त जसं आरोप होतोय की रजिस्ट्री विभागाच्या माध्यमातून, दुय्यम निबंधक कार्यालयाच्या माध्यमातून फक्त लूट सामान्य लोकांची होते आणि दीड पाणी पण रजिस्ट्र्या पण होतात असं जे आरोप होतात ते आता कुठेतरी फक्त पैशासाठीच व्यवहार होतो की काय अशा ठिकाणी सामान्य लोकांना प्रश्न चिन्ह निर्माण झालेलं आहे किंवा ते प्रश्न विचारत आहेत. आपण बघू शकता इथं तालिका आपण ते ऑफिस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण काही बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी काही कर्मचारी आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं साहेब कुठे गेलेले आहेत. आज 3 जानेवारी आहे आणि जयंतीसुद्धा साजरी नाही. जरा 2 मिनिट उठता का साहेब तुम्ही? काय तुमचं नाव काय?
सुधीर सर्जे.
मला सांगा आज तारीख काय?
3 जानेवारी.
3 जानेवारी. 3 जानेवारी का आज तुम्हाला माहिती आहे का?
हो.
काय आज?
जयंती आहे आज.
कोणाची जयंती?
सावित्रीबाई फुले यांची जयंती.
आज 3 जानेवारी असताना सावित्रीबाई फुले यांची जयंती असताना सुद्धा या ठिकाणी या कार्यालयामध्ये जयंती साजरी केली गेलेली नाही. आता तुम्हाला पाठीमागे घड्याळ आहे, तुम्ही दाखवू शकता की किती वाजलेले आहेत. अजून या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली नाही. अधिकारी कुठे गेलेत?
मीटिंग आहे लातूरला.
काय नाव त्यांचं?
लातूरला मीटिंग आहे, त्याच्यामुळे थांबलेत साहेब.
बरं, मग आता 12:30 ते 1 वाजले तर अजून जयंती साजरी केली नाही.
गेलेत, हार वगैरे आणायला गेलेत बाहेर, कर्मचारी गेलेत एक जण.
मग आतापर्यंत का साजरी नाही?
साहेब उशीर आले.
मागे अशी बाबासाहेब आंबेडकर यांची परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली नव्हती.
नाही नाही, ते माहित नाही मला आधीच.
बरोबर आहे, मी मागाशी दाखवलं होतं, बरोबर आहे ना?
आधीच काय माहित नाही, पण आता जयंती म्हणजे हारा वगैरे आणायला गेलेत.
म्हणजे कधी मी सांगितल्यानंतर ना?
नाही नाही, आधीच गेलेत.
हे पहा, APN Maharashtra न्यूजच्या माध्यमातून हे सगळं दृश्य दाखवल्यानंतर किंवा बातचीत केल्यानंतर हे सगळं उघड होतंय की रजिस्ट्री विभागाच्या माध्यमातून दुय्यम निबंधक कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकारी किती माजूरपणा या ठिकाणी त्यांचा दिसून येतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम केलेले आहेत. इवन सावित्री फुले यांची जयंती साजरी करण्यामध्ये इतका वेळ त्यांच्याकडे नाही आहे, परंतु दीड पाणी रजिस्ट्री करण्यामध्ये किंवा फेराफेरी करण्यामध्ये त्यांच्याकडे वेळ आहे असं या ठिकाणी अनेक लोकांच्या माध्यमातून जे आरोप होते लोकांच्या माध्यमातून ते दिसून येत आहे. खरं तर शासकीय नियमाप्रमाणे सर्व महापुरुषांची जयंत्या या ठिकाणी साजरं केले पाहिजे होतं, परंतु आपण पाहू शकतो की एक वाजत असताना सुद्धा या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली नाही. म्हणजे याचा अर्थ फक्त येऊ द्या आणि खाऊ द्या आणि बाकी सगळे लपू द्या आणि महापुरुष जयंत्या वाऱ्यावर जाऊ द्या, अशा पद्धतीच्या ठिकाणी अधिकाऱ्यांचा मुजूरपणा या ठिकाणी दिसून येतोय. आपण ही दृश्य दाखवण्याचं कारण म्हणजे हे काय चाललंय कारभार आणि कशा पद्धती चाललंय, उडाउडीची उत्तर देण्यात येतं किंवा मीटिंगमध्ये आहेत म्हणून, परंतु खऱ्या अर्थानं त्यांनी अधिकारी जे आहेत त्यांनी यायला पाहिजे होतं आणि येऊन जयंती साजरी करून त्या ठिकाणी मिटिंगला जायला पाहिजे होतं. तर मीटिंग असेल तर मला असं वाटत नाही की बाबा महापुरुषांची जयंती सोडून कोणीतरी बोलायला असेल किंवा गेलं असेल, परंतु हे कार्यालयाच्या माध्यमातून जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी तरी सुद्धा या ठिकाणी साजरी केलं पाहिजे होतं. परंतु APN Maharashtra न्यूजनं हे दाखवल्यानंतर त्यांना निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी आम्ही फुलं मागवतो आहेत, हार मागवत आहेत असं त्यांनी ओढाओढीचं उत्तर दिलेलं आहे. आपण इथे थांबूया. ह्याच्यावर कारवाई होणार का? ह्याच्यावरती दखल माननीय उपविभागीय अधिकारी हे घेतील का? आणि ह्याच्यावर AR ऑफिसच्या माध्यमातून काहीतरी त्यांनावर कारवाई होईल अशा आपण या ठिकाणी अपेक्षा बाळगूया. मी इथे थांबतो. मी Aslam Zarekar, APN Maharashtra news, Nilanga, Latur.
Bureau report, APN Maharashtra news, संपादक अस्लम झारेकर, निलंगा, महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.